आणि सुनील पाटील पंच आणि खऱ्या अर्थानं ज्याच्या मनामध्ये तळमळ आहे असा सर्जे वस्ताद. हात वरती करा की मधुकर सर्जे. इकडे आहे आम्ही पाठीमाग वस्तादाचा वस्ताद. हो, गाडीला पैसे नसतात तर कुणाच्या तरी गाडीच्या पाठीमाग बसून का होणार पण कुंडल, बांबावडा, सांगली, सातारा, कोल्हापुरापर्यंत कुस्तीला असा माणूस कुस्तीसाठी व्यसनी झालेला मधुकर सर्जे एक गरीब माणूस.
अजित पाटील रयत
संग्राम वाघमोडे फोंडशिरस हो
आणि माऊली महाराज आणि
अभिषेक पांढरे
हो माऊली महाराज आणि राष्ट्रकुल विजेता रोहिदास रणदिवे यांचे पिताश्री आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष उमाजी बोडरे साहेब, उपाध्यक्ष सुभाष नाना मोरे या दोन्ही मान्यवरांना मैदानमधून घेऊन जात आहे.
ऋषिकेश पाटील कोल्हापूर, आप्पा रणदिवे,
आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
रणदिवे साहेब आणि माऊली महाराज परमपूज्य
शबास शबास शबास, हलगीला हातात माऊली महाराजांना हात घातला खिशात.
आणि रणदिवे हो हो हो
रॉयल मेन्सवेअर यांच्याकडून अजित पाटलाला
भालचंद्र पाटलाचा पट्टा विजय झाला.
आणि
जोडीवरती सुंदर कुस्ती करून जेव्हा वाघमोडे करे हो या मुलांचा एक अस्सल हिरा विजय झाला.
सलीमभाई मुलानी यांच्या शंभर पाचशे पैलवानाला आणि सलीमभाई मुलानी युवा नेते यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद सलीमभाई मुलानी. पैलवान कोण असेल आपलं बक्षीस घेऊन जा. अजित पाटील पैलवान ताबडतोब वाघमोडे कोण असेल तर चला. हो एक मिनिट दादा बोला. ओम घोडके माळशिरस.
रोहन रुपनवर नातेपुते चला.
बोला हरी बोला. संदीप बोडरे विरुद्ध शुभम खुडे. अरे एक जर माईक चालला तर कळणार आहे.
आणि सर्वांना अजून एकदा श्रीराम बांणलिंग यात्रा महोत्सव, मौजे फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सालाबाद प्रमाणे याही वर्षी निकाली कुस्त्याचं जंगी मैदान संपन्न होणार आहे, चालू झालेलं आहे. आणि एक नंबरला लागणार आहे दोन हजार बावीसचा पोलीस प्रशासन आपणास बराच वेळ बोलवलेला. आपण इकडा स्टेजकडे या, ताबडतोब चला पोलीस प्रशासन. आणि एक नंबरला लागणार आहे दोन हजार बावीसचा महाराष्ट्र केसरी आणि पृथ्वीराज पाटील कोल्हापूर गाव त्याचा पन्हाळा, खेडे भागातला पैलवान आहे, गरिबीतला पैलवान आहे. आणि त्याच्या संग लढणार आहे शिवधडीचा पैलवान आहे माऊली कोकाटे सराटी, पुण्याला सराव करतोय. दोन लाख रुपयाची कुस्ती आहे. हो, महिला कुस्तीगीर पट्टू नाव सांग. श्रद्धा खरात माळशिरस, गणेश बोडरे फिरवत आहे. आणि
जरा गाणे खराब कुस्ती करा.
एक मिनिट, श्रद्धा मैदान मधनं फिरतीया मुलगी आहे बघा, टाळ्या करा तिच्यासाठी टाळ्या. कमी वयात जास्त प्रगती केलेली ती श्रद्धा आहे. माळशिरसला सराव करते, गणेश बोडरे मैदान मधनं फिरवतोय. आणि पोलीस प्रशासकांचा सन्मान होतो. राष्ट्रगोल विजेते रोहिदास रणदिवे, उपाध्यक्ष सुभाष नाना गोरे, अध्यक्ष या यात्रा कमिटीचे उमाजी बोडरे साहेब. या ती एक मिनिट, माईक चालू असताना कुणी बोलू नका. या तिघाच्या वतीने या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान होतोय.
शेलार कदम आणि शेलार कदम सदाशिवनगर पवार रुपनवर लोणंद पंधराशे रुपयाची कुस्ती आहे पैलवानी. एवढा शेवटचा पुकार आहे, या नाहीतर नका येऊ. प्रताप रणदिवे फोंडशिरस आणि महेश माने दोन हजार रुपयाची कुस्ती आहे. विनायक श्रीखंडे फोंडशिरस आणि समाधान काळे ताबडतोब चला. आणि अभिषेक पांढरे आणि शंकर माने पाच हजार पाचशे का पाचशेची कुस्ती आहे, ताबडतोब चला. येणार असला तर नोंद द्या, नसला तर श्रद्धा खरात मैदान मधनं फिरते. कोण असेल तर चला, दोन नसते एक हजार रुपयावर फिरते.
हो, एक मिनिट दादा.
आणि
पोलीस प्रशासन ज्याने आयुष्याची भाकरी दिली या लाल मातीला, असं पोलीस खाता पोलीस खात्याचा विचार केला तर खऱ्या अर्थानं व्यायामामध्ये जो अग्रेसर असतो, जो सातत्याने व्यायाम करतो, त्यामुळे साहेब आज तुम्ही इथं कार्यरत आहे. म्हणून साठी या लाल मातीनं आयुष्याची भाकरी दिली. चार डीवायएसपी पदाचे मानकरी, चार डीवायएसपी पदाचे मानकरी ठरले या लाल मातीमुळं. आणि न्यायदानाचं काम देशाचे देशभक्त तुम्ही आहे, म्हणून साठी हा महाराष्ट्र आहे असं पोलीस खातं.
ए विजय दे त्याला. ए सुधरी, ए नाही नाही
चंद्रहार पाटील फोंडशिरसचा आभाळात एक मोठा ढग आल्यासारखा चंद्रहास पाटील
झाली कुस्ती तुझी, पैसे किती तुझं?
आणि रोहन वाघमोडे माळशिरस पंच हरी रंदे.
ए आंबल्या ती कच्चा पहिलवान बाहेर वस्तात बाहेर काढ.
चंद्रहास पाटील हा फोंडशिरसचा सराव करतो. भालचंद्र पाटलाचा पट्टा. विठ्ठल पाटील आणि माणिक पाटील, शंकर पाटील अशा मंडळीचा नातू आहे. त्याचा पंजोबा फार मोठा पैलवान बळवंत पाटील. हो, कुस्ती लावून घ्या हरी, लावा कुस्ती. आणि इकडे चक्कर कर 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 फिरायला लागलं, हात टाकला आणि पाय काटला, टाळ्या पाहिजे त्याच्या आता. हो, अक्षय केमकर आणि गोविंद रुपनवर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बद्दल मला दोनशे रुपयाचं बक्षीस दिला. धन्यवाद पोलीस खाता. हो, अक्षय केमकर, मला वाटतं पैलवानाचा असाय पाहिजे होता. मला वाटते ताकदीचा अक्षय उपस्थित झाल्यावर कुस्तीसाठी व्यसनी बनणारा माणूस. गोविंद रुपनवर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस.
सन्मान
गोविंद रुपनवर हा पैलवान फोंडशिरसचा. चंद्रहास पाटील विरुद्ध वाघमोडे, कुस्तीला प्रारंभ आणि सलामीला एक मिनिट निकाल वाचलो.
आणि
टाळ्या टाळ्या टाळ्या.
आणि मान्यवर
मगा सांगितलं, आकाशातलं ढग उतरल्यासारखा चंद्रहास पाटील पक्कड दिसता लावतो. चक्कर कर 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 फिरता.
अधिकाऱ्यांचा सन्मान
एक मिनिट कुंभार सर, एक मिनिट. गिस्सा रावाची पोर्शन आणि पंचाचा निर्णय. भालचंद्र पाटलाचा पट्टा चंद्रहास पाटील फोंडशिरस संपले या कुस्तीमध्ये. गिस्सा रावती विजय.
मधुकर पाटील यांच्याकडून चंद्रासाठी दोनशे. एक मिनिट,
शिवाम रणदिवे फोंडशिरस तात्या रणवेचा चिरंजीव.
एक मिनिट सर.
बोला.
त्या श्रद्धा खरात मुलांसंग कोण खेळत असतात तर मुलांनी मध्ये येते ती मुलांसंग खेळते. आणि यात्रा कमिटी अध्यक्ष उमाजी गोडरे, राष्ट्रगोल विजेते रोहिदास रणदिवे मैदानमध्ये आलेले आहेत. पंचाला समज देतात, पुढच्या कुस्त्या घ्या, जाहिरातवरच्या कुस्त्या चालू होणार आहे.
हो, रणजित किसवेकडून चंद्रहास पाटलाला शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
मनोज राऊत यांच्याकडून चंद्रास पाटील शंभर तुम्ही द्या.
पिनू पाटील, गोरा भाकर पिनू पाटील यांच्याकडून शंभर रुपये शरद दिनकर कोडलकर,
गणेश दरद यांच्याकडून संग्राम वाघमोडेला पाचशे रुपये.
दिनकर कोडलकर एकेकाचा तुफानी पैलवान यांच्याकडून चंद्रास वाघमोडेला दोनशे रुपयाचं बक्षीस आले. दिनकर तात्या, इकडं संभाजी काका,
धनाजी हो एक मिनिट.
पाटील अशी मंडळी उपस्थित.
दिनकर तात्या, धनाजी कोलटकर पैलवान आला असलं तर मैदानमध्ये लावून द्या, त्यांची पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे.
संभाजी काका यांच्याकडून चंद्रासाठी शंभर रुपयाचं बक्षीस.
चंद्रास कोलटकर यांच्या यांना युवा नेते सलीमभाई मुलानी यांच्याकडून शंभर रुपये. हो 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 अध्यक्ष, हो अध्यक्ष उमाजी गोडरे साहेब, रोहिदास रोहिदास हो काय नाही काय नाही गल्ला, शांतता राखा. उद्योगपती अजित दळवी यांच्याकडे चंद्रास पाटील यांना शंभर रुपये.
बोला. शेखर कदम सदाशिवनगर, पवन रुपनवर लोणंदचा, युवराज रुपनवर उप महाराष्ट्र केसरी यांचा पुतण्या.
हो आम्ही हो हलगी बातर
खरात आणि जरा खाप कुस्ती बराच वेळ झाली, कुस्ती बरोबरी. इकडे साळवे आला फोंडशिरसचा.
बट्टी दाबा.
हो
एका सुवर्ण कुस्ती झालेली आहे. संदीप बोत्रे
आली हो हो.
हो हलगी बातर हो एक मिनिट
चंद्रास वाघमोडेचा सन्मान केला, पटका बांधलाय, पण त्या हवेत जाऊ नको बाबा, आणखी लय मोठं व्हायचंय. हो विजयानं हुरळून जायचं नाही, पराजयानं खचायचं नाही.
हो एक मिनिट एक मिनिट
बोला. शिवराम रंडे फोंडशिरस आणि बबलू चव्हाण नात्या पुट्याचा
बोला.
चव्हाण मामाचा नातू आहे.
पोस्टरवर आहे, नाव सांगा की.
हो
रणजित बोडरे,
बरोबर आहे सर. पोस्टरवरल्या कुस्त्या सोडू नका अशी विनंती आहे अर्थ खात्याची. हो, तीन ती इनाम घ्यावा लागल. कैलास आप्पा. हो, अर्थ खात्याकडे आहे. शबास आहे. सगळी मंडळी अर्थ खातं तुमचं हार्दिक स्वागत आहे. डांबाच्या अन्न दिसत नसतील तर अमोल सर. हो
रणजित बोडरे, विजय जाधव नात्यामध्ये. थांबा, पाऊस जरा का जरा चला कुस्ती लावून. हो, शांतता पाहिजे.
हो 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 धन्यवाद सरपंच साहेब आणि सहकारी. मान्य गोविंद रुपनवर पैलवान, अक्षय दादा केमकर
सर्व कुस्ती शौकीनांना विनंती आहे, पाठीमागे.
आणि शंकर बोजरे शंकरा यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिला.
हो, उत्कृष्ट पोलीस अधिकारी याच गावचा राहुल वाघमोडे यांचा सन्मान होतोय.
धन्यवाद, हे तुमचा आभार आहे. बोला.
या गावचे सरपंच पोपटनाना बोरंटे यांच्या वतीनं होतोय. त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे राहुल साहेब. खाली बसून घ्या. हो गोविंद, गोविंद पैलवान खाली बसून घ्या. समजी चला, पाठीमागे काय दिसत नाही, खाली बसा.
सहावी खाली बसा, विनंती आहे.
उत्तरेकडची सर्व प्रेक्षक कुस्ती शौकीन आपणास ऐकू येत असलं तर खाली बसून घ्या. विनंती करतोय, विनंती हा शब्द सज्जनाला फक्त करतो. आपण सज्जन प्रेक्षक आहे, खाली बसून घ्या.
सहावी चारला मोजे मोठेवाडी तालुका माळशिरस भव्य आणि दिव्य कुस्तीचं मैदान. एक नंबरला लढणार आहे संदीप मोठे, संतोष गौरवाट, कालीचरण सोलनकर, समीर शेख, शुभम माने आणि अखरोट अशा एकावर एक तगडा मोजे मोठेवाडी, तालुका माळशिरस जाहीर करतायत. ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य मान्य महादेवराव माने आणि अप्पासाहेब देशमुख मित्र परिवार, मोठेवाडी, तालुका माळशिरस, पैलवान आणि वस्ताद. नोंद घ्या, मोठेवाडीला सव्वीस तारखेला मैदान.
हो, श्रद्धा खरात मुलगी आहे, तिच्यासाठी युवा नेते सुनील दाते काका यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पहिलवान आपलं बक्षीस घेऊन जा.
काय काय झालंय साळवे?
आणि
जोडला आला नाही का साळवेचा? किती रुपये इनामाची गोष्टी आहे? पोस्टरवरली गोष्टी आहे.
हो,
चाल लवकर.
आणि एक नंबरचे पैलवान दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आपण मैदान मध्ये यायचंय. जनता जनार्दनाला दर्शन द्यायचंय आणि दर्शन घ्यायचंय, ताबडतोब चला.
अभिजित सरगर येणार आहे का? जाधव येणार आहे का?
मधुकरभाऊ पाटील यांच्याकडून त्या महिला कुस्तीगीर पट्टूला
साळवे खाली गोष्टी आहे का? खाली आहे का? फोटो तर
आणि उद्योगपती हेळकर मामा आपले यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
भैया देखो की.
हो, आणि
हो, या महाराष्ट्राचा अस्सल हिरा नव्हे तर मानाचा तुरा माऊली कोकाटे आला. झिरो सात कुठे गेला हलगी?
माऊली महाराज यांच्याकडून शंभर. आणि मैदानमध्ये आलेला शिवदहीचा पैलवान दोन हजार बावीस चा उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे गणेश डाकरचा पट्टा आहे, पुण्याला सराव करतोय. आणि पृथ्वीराज पाटील आपण मैदानात यायचंय. टाळ्याच्या गजरात स्वागत करा की म्हणलो. टॉप लेवलची महाराष्ट्रात कुस्ती माऊलीची आहे.
हो, आता काय बघताय? कपडे काढून आल्यावर बघा आणि मग आपली असल आपली कुठं आहे ती बघा.
रंगनाथ रणदिवे यांच्याकडून मुलीसाठी शंभर. खरात पैलवान पृथ्वीराज पाटील आपण मैदानमध्ये चला. दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आपण मैदानमध्ये चला. एक मिनिट
शंकर काळेचा पट्टा विजयी झाला.
बोला.
अजून नाही, लगेच होतो अजून तास दीड तास जाईल.
मानेवरती कस काढण्याचं काम चालू आहे.
तू कुठं आहे?
ए शुभम, चल पुढं. साळवे, चल की इकडं.
हो, एक मिनिट थांबा. वैभव मोडरे फोंडशिरस,
बरं बरं.
बापू पोतेकर नातेपुते आणि प्रायोजक आहे पैलवान मयूर पाटील, साई समर्थ अर्थमोह.